नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रात हे जे शिवद्रोही सरकार आहेत त्या सरकारला या आंदोलनाच्या माध्यमातून गेट आउट ऑफ इंडिया असे सांगितले पाहिजे. देशाचे पंतप्रधान 2 वर्षापूर्वी आले आणि त्यांनी माफी मागितली, पण माफी मागितली नसती तरी महाराष्ट्राने तुम्हाला शिल्लक ठेवले असते का, अशा शब्दात माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान मोदींसह राज्यातील महायुती सरकारवर निशाणा साधला. आणि शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या विरोधात महाविकास आघाडी मुंबईत मोठ्या आंदोलने करण्याच्या तयारीत आहे. तर महाविकास आघाडीच्या वतीने रविवारी मुंबईतील हुतात्मा ते गेट ऑफ इंडिया असा मोर्चा काढण्यात आला. गेटवे ऑफ इंडियावर हा मोर्चा पोहोचल्यानंतर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी उपस्थितांना संबोधित करत महाराष्ट्र तुम्हाला कधीही माफ करणार नाही म्हणत थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींवर हल्लाबोल केला. तर उद्धव ठाकरे म्हणाले, पंतप्रधानांनी माफी मागितली, पण माफी मागतानाही त्यांच्या चेहऱ्यावर मुग्रोरी होती असं देखील त्यांनी म्हणाले. आणि म्हणजेच तुम्ही महाराजांची थट्टा करत आहात. मोदींनी माफी कशासाठी मागितली? महाराजांचा पुतळा पडला म्हणून मागितली की पुतळा बसताना भ्रष्टाचार झाला म्हणून माफी मागितली की अजून वेगळं भ्रष्टाचारावर पांघरून घातल्याचं त्यांना समजलं म्हणून त्यांनी माफी मागितली, असं देखील उद्धव ठाकरे यांनी म्हणाले. तसेच तुम्ही कोकणाची माफी मागणार, निवडणुकीसाठी घाईघाईने राम मंदिर बांधले आणि तिथे पाणी गळू लागले होते त्यासाठी माफी मागितली, कशा कशासाठी तुम्ही माफी मागणार, असं देखील टोला उद्धव ठाकरे यांनी लगावला. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.